मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत नाही असं होऊच शकत नाही. महाराष्ट्रात महाराजांच्या अनेक अशा वास्तुकला आहेत. त्यातीलच एक आता बहुचर्चेत आलेलं म्हणजे यंत्रराज. रायगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा वैभवशाली प्रतीक आहे. इतिहासात अत्यंत महत्त्वाचा असलेला रायगड किल्ला, रायगड किल्ल्याला राजधानीचे स्थान देखील लाभलेलं आहे. त्यावर अलीकडील काळात एक महत्त्वाचा ऐतिहासिक यंत्र म्हणजे यंत्रराज सापडला आहे. हे यंत्र प्राचीन काळात स्थापत्य आणि तंत्रज्ञानाचं साक्ष देणार आहे. yantraraj हे पाणी उचलण्यासाठी वापरले जाणारे यंत्र आहे, जे त्या काळात किल्ल्यावरील जलव्यवस्था, दैनंदिन गरजा आणि सुरक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरते असं आपल्याला दिसून येते. या यंत्राची रचना, कार्यप्रणाली आणि त्यामागील विज्ञान आपल्याला शिवकालीन अभियान कौशल्याची प्रचिती देतात. नमस्कार, मी अभिषेक आणि स्वागत करतो तुमचं Vishay Duniyadariवरती. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया yantraraj mhanje kay. yantraraj हे प्राचीन खगोलशास्त्रीय उपकरण असल्याचे ॲस्ट्रॉलॉजीसाठी वापरले जाणारे संस्कृत नाव आहे. यंत्रराज नावाचा संस्कृत ग्रंथही आजही प्रसिद्ध आहे. या ग्रंथाचे लेखन जैन खगोलशास्त्र महेंद्र सुरी यांनी इसवी सन 1370च्या सुमारास केले होते. या ग्रंथात ॲस्ट्रोलोबची रचना आणि कार्यपद्धतीचे वर्णन केलेले आहे. ॲस्ट्रोलोबच्या निर्मितीमागील कल्पना हेलेनिस्टिक जगात उदयास आल्याचे मानले जाते. या उपकरणाचा प्राथमिक आणि साध्या स्वरूपाचा उगम इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात ग्रीसमध्ये झाल्याचे मानले जाते. ॲस्ट्रॉलॉबचे सर्वप्रथम वर्णन अलेक्सांड्रियाच्या थिऑन इसवी सन 335 ते 405 मध्ये याने केले आहे. पुढे मध्ययुगीन इस्लामी या जगात उपकरणाचा अधिक विकास झाला. ॲस्ट्रोलोबचा वापर नेव्हिगेशनसाठी आणि मक्का शहराच्या दिशेचा शोध घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केला जात असे. ॲस्ट्रोलोबचा पहिला विषय अरबी ग्रंथ सुमारे इसवी सन 815च्या आसपास लिहिला होता. ॲस्ट्रोलोब भारतात नेमके कधी आलं हे निश्चितपणे माहितीच नाही. इस्लामी विद्वान अल बिरुनी इसवी सन 973 ते 1050 नंतर याने ॲस्ट्रोलोबवर एक संस्कृत मार्गदर्शक ग्रंथ लिहिला आहे. कदाचित त्याने ॲस्ट्रोलोब स्वतःबरोबर मुलतानला आणले असावे आणि तिथल्या हिंदू खगोलशास्त्रांना त्यांनी कार्यपद्धती शिकवली असावी. दिल्ली सल्तनत स्थापन झाल्यानंतर अनेक मुस्लिम विद्वान दिल्लीकडे स्थलांतरित झाले आणि त्यांनी उपकरणाचा प्रचार आणि प्रसार सुरू केला असावा. तुघलक वंशातील तिसरा सुलतान फिरोज शाह तुघलक इसवी सन 1351 ते 1388 याने भारतात ॲस्ट्रोलोबचा अभ्यास आणि प्रोत्साहन देणारा विशेष रस घेतला. खगोलशास्त्राच्या क्षेत्राला ही त्याची सर्वात महत्त्वाची देणगी मानली जाते. ॲस्ट्रोलोब बरोबर पहिला संस्कृत मार्गदर्शक ग्रंथ लिहिणारा महेंद्र सुरी हे फिरोज शाह तुघलकच्या दरबारातील राजखगोलशास्त्रज्ञ होता. भारतामध्ये तयार केलेलं सर्वात जुनं आणि आजही अस्तित्वात असलेलं ॲस्ट्रोलॉब 1 फेब्रुवारी 1601 या तारखेचंच आहे. सध्या ते बेल्जियम ब्रुसेल्स येथे एका खाजगी संग्रहालयात आहे.
हे ॲस्ट्रोलॉब मुघल सम्राट जहांगीर इसवी सन 1569 ते 1727 यांच्या काळात अहमदाबाद येथे तयार करण्यात आले होते. मंडळी, yantraraj mhanje kay? सध्या रायगडावर सापडलेलं यंत्रराज हे खूप जुनं यंत्रराज आहे. प्राचीन काळापासून त्या यंत्रराजचा वापर केला जायचा असं अनेक ग्रंथामध्ये लिखित आहे. यंत्रराजवरती आजही ग्रंथ प्रसिद्ध आहेत. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.